बारापासून शेखर भाऊंनी बरीच मदत केलेली आहे. जसं की तुम्ही असेल की ॲडमिशन पाहिजे तर शेखर भाऊच पाहिजे, ॲम्ब्युलन्स सेवा असेल तर शेखर भाऊच, अपघात झाला शेखर भाऊच, गोरगरिबांना मदत असेल शेखर भाऊ, एखाद्या गावावरती आर्थिक संकट आलं तरी पण शेखर भाऊच. मग मला सांगा, प्रत्येक गोष्टीला आपल्याला तो माणूस धावून येतोय, मग आपण पण त्यांचं काहीतरी देणं लागतो ना, आपल्याला पण त्यांना काहीतरी दिलं पाहिजे आणि ती परतफेड आपण आता झेडपीला मतदान करून करणार आहोत. त्यामुळे मला जास्त काही बोलायचं नाही आहे, पण मी एकच सांगतो की प्रेमाला तराजूमध्ये कधी तोलायचं नसतं आणि जिथं शेखर भाऊ आहेत तिथं जास्त बोलायचं नसतं.
नमस्कार मंडळी, महासंवाद मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सध्या आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील कुळकजाई या गावामध्ये आहे आणि आता जिल्हा परिषद निवडणूक लागलेली आहे आणि आज आपण आंधळी गटामध्ये काय वातावरण आहे, आंधळी गटामध्ये कोणाची चर्चा आहे आणि आंधळी गटामध्ये कोण निवडून येईल या सगळ्यांची चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत कुळकजाईमधील ग्रामस्थ आहेत, त्यांच्याशी आज आपण संवाद साधतोय. आपल्यासोबत येथील सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधतोय. काय आंधळी गटातलं वातावरण आहे आणि काय सध्या सुरू आहे आंधळी गटात?
आता नुकत्याच काल परवा जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत आणि आंधळी गटामध्ये वातावरण तर शेखरभाऊ गोरे यांच्या पत्नी मॅडम सोनलताई गोरे या जिल्हा परिषदसाठी उभ्या राहतील ही आमची खात्री झालेली आहे. त्याचं कारण पण तसं आहे की गेले 2012पासून शेखरभाऊनी सामाजिक, राजकीय तसेच शैक्षणिक असेल किंवा कृषी विभागामध्ये सर्व क्षेत्रामध्ये स्वखर्चातून खूप मोठी कामं उभी केलेली आहेत. त्यामध्ये मग ॲम्ब्युलन्स असेल, रस्त्याची कामं असतील, दवाखान्याचं काम असेल, शैक्षणिक असेल किंवा कुठल्या गावच्या एखाद्या बैलगाड्याच्या शर्यतीपासून ते जिथं जिथं गरज पडेल तिथे तिथं जे जे कार्यकर्ते ज्या गावची जातील त्या कार्यकर्त्यांना त्यांनी कधी नाराज केलं नाही, त्या त्या ठिकाणी खूप मोठी मदत केलेली आहे. या गावामध्ये तर परवाच एक खूप मोठं संकट आलं होतं. या संकटामध्ये सुद्धा एका महिलेला घराच्या बांधण्यासाठी म्हणून छोटी मागणी केली होती की बाबा आम्हाला काहीतरी मदत करा, परंतु त्या ठिकाणी त्यांनी अपेक्षा नसताना सुद्धा त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात म्हणजे 25,000ची त्या ठिकाणी देणगी देऊन त्या कुटुंबाला, इंगळे कुटुंबाला सहकार्य केलं होतं. अशाच पद्धतीनं अनेक ठिकाणी त्यांनी खूप मोठी कामं, मग त्यामध्ये पिण्याच्या पाण्याचा कामाचा खूप मोठा सहभाग आहे. ज्या ज्या वेळेला दुष्काळ पडला, ज्या ज्या वेळेला गरज पडली त्या त्या ठिकाणी शेखरभाऊनी पक्ष पार्टी न बघता फक्त लोकांची गरज ओळखून त्या ठिकाणी पाणी पुरवण्याचं काम खूप मोठं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. असे अनेक कामं केल्यामुळेच खरं तर प्रत्येकाच्या तोंडात एकच नाव आहे की शेखरभाऊनी त्यांच्या मंडळींना उभं करावं आणि त्यासाठी सर्व जनता खूप इच्छुक आहे. त्या पद्धतीने निर्णय होईल अशी आमची अपेक्षा आहे.
म्हणजे शेखरभाऊ गोरेच आणि त्यांच्या पत्नी म्हणजेच आपल्या सोनलताई गोरेच निवडून येणार. कारण मगाशीप्रमाणे त्यांनी ज्याप्रमाणे त्यांनी सांगितले की 2012पासून शेखर भाऊंनी बरीच मदत केलेली आहे. जसं की तुम्ही असेल की ॲडमिशन पाहिजे तर शेखर भाऊच पाहिजे, ॲम्ब्युलन्स सेवा असेल तर शेखर भाऊच, अपघात झाला शेखर भाऊच, गोरगरिबांना मदत असेल शेखर भाऊ, एखाद्या गावावरती आर्थिक संकट आलं तरी पण शेखर भाऊच. मग मला सांगा, प्रत्येक गोष्टीला आपल्याला तो माणूस धावून येतोय, मग आपण पण त्यांचं काहीतरी देणं लागतो ना, आपल्याला पण त्यांना काहीतरी दिलं पाहिजे आणि ती परतफेड आपण आता झेडपीला मतदान करून करणार आहोत.
त्यामुळे मला जास्त काही बोलायचं नाही आहे, पण मी एकच सांगतो की प्रेमाला तराजूमध्ये कधी तोलायचं नसतं आणि जिथं शेखर भाऊ आहेत तिथं जास्त बोलायचं नसतं. #111.
चालू द्या. ह्या बाजूला ऊन इकडं आहे.
आंधळी झेडपी गटातून शेखरभाऊंच्या मंडळी ह्याच उभ्या राहतील. त्याचं कारण समजा गोरगरिबांना केलेली सर्व मदत ते सर्व जनता त्यांना मतदारातून दाखवून देणार आहे की शेखरभाऊवर किती प्रेम करतं. ना पक्ष ना चिन्ह बघता सर्वसामान्य जनता ही शेखरभाऊंना झेडपीला मतदान करणार आहे.
का वाटतं या गटातनं पुन्हा सोनीताईंना निवडून दिलं पाहिजे?
वाटण्याचं कारण म्हणजे एक हुकमी एक्का हाक मारली तर उभं राहणे, मग तो दिवस असो रात्र असो, कार्यकर्ता लहान असो मोठा असो कुठलाही असो, तो नो नो पार्टी बघता, न जात बघता, न पात बघता त्याला 100% सहकार्य करणे हे शेखरभाऊंचं पहिल्यापासून ध्येय आहे. आणि आता सर्वसामान्य जनतेचं एकच ध्येय आहे की ते त्यांना ते मतदाराच्या रूपातून दाखवून द्यायचं.
ज्यावेळेस ॲम्ब्युलन्ससाठी फोन केला जातो किंवा एखाद्या मदतीसाठी ती कशी मदत मिळते किंवा कसं तातडीनं?
0 सेकंदात ॲम्ब्युलन्स तुम्हाला पोच होते फोन केले केले, फक्त ट्रॅव्हलिंगला वेळ जाईल तेवढाच.
हे ज्यावेळेस एखादं दवाखान्याची मदत असते त्यावेळेस खरं तर खूप अडचण असते.
ते पण
मी सुद्धा बघितलं.
ॲम्ब्युलन्स देऊन पैसे देणारा हा एकमेव महाराष्ट्राचा एकमेव नेता असेल, असं कोणीही मदत न करणारा फक्त एकमेव ते शेखरभाऊ गोरे करू शकतात.
ॲडमिशन असेल वगैरे,
ॲडमिशन असो, दवाखाना असो, कुठलं अपघाती असो, कुठं A to Z काही असो, ते फक्त शेखरभाऊ गोरेच करू शकतात. हे जनतेला पण माहिती आहे आणि जनता ते मतदानातून आंधळी गटातून दाखवून देणार आहे.
आतापर्यंत या गटातून अनेक जण निवडून मागच्या आतापर्यंत आले असतील, पण ह्यावेळेस का वाटतं की यांना संधी दिली पाहिजे?
निवडून यायचं कुठल्या तरी नेत्याच्या आधारावर वरद हस्त घेऊन निवडून यायचं, वर्ष दीड वर्ष झाले की मीच निवडून आलो, मीच पार्टीचा नेता, मीच पक्षाचा नेता, परत ते 5 वर्ष तोंड कोण दाखवत नाही. हे फक्त शेखरभाऊ गोरेच करू शकतात.
आणि खाली आता यंदा पंचायत समितीला वगैरे
तो त्या पक्षाचा दोन्ही विषय राहील, तो काय खाली जनता सांगू शकत नाही काय.
एक मिनिट. आपल्यासोबत कुळकजाई गावातील काही ज्येष्ठ नागरिक आहेत. काय सांगचाल, आता निवडणूक लागली.
तुम्ही प्रश्न विचारला की हाच नेत्यावर का प्रेम? हा नेता कुठल्या सत्तेवर नसताना ही गावाची कामं जी करतोय ती एखादा नेता सत्तेवर असताना सकाट करत नाही, म्हणून त्या नेत्याची ह्या ग्रामस्थाला ओढ आहे.
म्हणजे ह्या भागात कसं वातावरण राहील? कुळकजाई, बोते, पानवण वगैरे
एक नंबरनच होणार सगळे.
एक नंबर.
एक नंबरनच होणार.
म्हणजे यंदा शेखरभाऊ फिक्सच राहणार?
फिक्स राहणार नाही, आलं म्हणून जाहीर केलं तरी चालते.
आलं मग.
हा, हे उघडच.
पण दुसरा उमेदवार असेल की इतर?
आणि कुठलं बी येऊ द्या, उचलाव किती बी येऊ द्या, काय उपयोग होणार नाही. कारण लोकांची भावनाच आहे प्रत्येकाची तशी.
भावना. तुम्हाला काय अनुभव वगैरे आलता का?
अनुभव म्हणजे आता अनुभव आमचा बरेच वर्ष झाला आहे ना त्यांच्या संग, बरेच वर्ष झाला अनुभव. आम्ही गुराला जनावरांसाठी पाणी मागितलं तरी आम्हाला टँकर देतात.
बर, म्हणजे दुष्काळ माग होता.
दुष्काळ म्हणजे आता सकाट इथून पुढं आम्हीच नाही कुणी मागून द्या. म्हणजे आम्हीच काल पाणी ओतलं, त्या गहूपटावर डोंगर होता तिथे टँकर त्यांना सांगितलं आम्ही, भावी गुरांचे लय दाय नाही, त्यांनी 2 टँकर तिथे लगेच होते.
बर.
मग एका टँकरला 1,500 घेतात, असं कोण करतोय, कुठला नेता पैसे खर्च करतो?
बरोबर. शेखरभाऊ फोन लगेच उचलतात किंवा त्यांची टीम काय सांगतात?
सगळे काही काम असू दे त्यांचं जे काम लगेच उचलणार, पण त्यांच्या पोतावर बातमी पोचवते.
काय काम असेल,
त्यामुळे कामं पटापट गोरगरिबाचे सगळ्या लोकांचे होते.
गटात जे इलेक्शन लागलेलं आहे पंचायतमध्ये ZPचे इलेक्शन लागले, 5 तारखेला समजा मतदान होईल, तर त्या मतदानातून दाखवून द्यायचं आहे की शेखर भाऊंची पत्नी सोनल गोरे हे या गटामध्ये उभ्या राहतील आणि आमची सर्वांची ग्रामस्थांची मतदारांची इच्छा आहे की त्या इथं उभ्या राहून त्यांना प्रचंड मताने निवडून आणण्याची ताकद त्या सर्व जनतेकडे आहे. कारण असा नेता अख्ख्या महाराष्ट्रात नाही की जो बोलल्या एका मिनिटात कुठली मदत असो, टँकरचं पाणी असो किंवा शैक्षणिक मदत असो, सगळ्या मदतीला धावून येणारा हा एकमेव नेता महाराष्ट्रातील आहे. त्यामुळे त्यांची पत्नी इथं आंधळी गट आणि महत्त्वाचं आंधळी गटात ते इथं आत्ता रहिवासी आहेत. आमच्या कुळकजाई ग्रामपंचायती हद्दीत त्यांचं घर आहे. त्यामुळे ते आंधळी गटात त्यांना 100% त्यांची पत्नी उभी करून निवडून आणण्याची ताकद सर्व जनतेकडे आहे. त्यामुळे आमची एक सर्व ग्रामस्थाची मतदाराची इच्छा आहे की त्यांनी या आंधळी गटात त्यांना उमेदवारी देऊन आम्ही त्यांचं निवडून आणण्याची ताकद सगळ्यांच्याकडे आहे.
कुळकजाईमधले एक वारकरी बाबा आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधतोय. काय सांगचाल, कसं आहे आता यंदा वातावरण वगैरे तुमच्या
शेखर भाऊच्याकडं कुणीही जाऊ, गरीब असो, मोठा असो, लहान असो, काय जी मदत पाहिजे ती ताबडतोब, म्हणजे परत या की थोड्या वेळाने म्हणणार नाही, लगेच ताबडतोब त्याची सेवाच करणार. त्यामुळं जनता ही त्यांच्या मागं 100% आहे.
यंदा गुलाल असणार?
नक्कीच, नक्कीच गुलाल असणार.
मित्रांनो, आपण सातारा जिल्ह्यातील आंधळी गटातील कुळकजाई गावातील जे ग्रामस्थ आहेत त्यांच्यासोबत आज आपण संवाद साधला आणि या गटामध्ये काय वातावरण आहे, काय चर्चा आहे हे सगळं जाणून घेतलं. अशा अजून आपण जिल्हा परिषदमधील वेगवेगळ्या गटामध्ये जाणार आहे, तिथले वातावरण जे काय आहे ते सगळं पाहणार आहोत. तरी आपण Mahasanvad Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर इंस्टाग्राम पेजला देखील फॉलो करा. धन्यवाद.